राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस शिवचरित्रकार शिवश्री यशवंतजी गोसावी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येते. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया आपल्या मुकटी गावामध्ये, परिसरामध्ये. यानंतर बबलू दादा.
या. आणि हे जे त्याच्या स्टेजवर भाषण करणारे, गावात भाषण करणारे, हे सगळे इकवू आहे. त्याचं बघा दोन तीन दिवसापासून क्रेज कमी झालं, कारण गाडीत पेट्रोल टाकणं कम झालं. तो आता टाळतोय लोकांना. ठीक आहे, हे बाबा बोलतीलच. मी आपला गाव आणि गटाच्या विषयावर बोलतो. मित्रांनो, आज आपण मला सगळं जवाहर ग्रुपाला एवढं मागल्या चार पाच इलेक्शन जे पण झाले गावात भरभरून प्रेम दिलं, त्या प्रेमाच्या पोटी मी तुम्हाला आज कुणाल बाबाच्या सभेला शब्द देतो, जर आपल्या मुकटी गावातून गटातून कुणाल बाबांना भरघोस मतदान दिलं तर मी आजपासून कुणाल बाबांची राम मंदिरची शपथ घेतो. शंभर आणि शंभर टक्के राजकारणासाठीच उद्यापासून एकवीस तारखेपासून माझा जीवनाचा प्रवास राहील.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन करायचं आहे.
आपले राजू दादा पैलवान त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर बसावं.
मी विनंती करतो बाबासाहेब कुणालजी पाटील, यशवंतजी गोसावी, संजीवजी सोनवणे, रणजित राजे भोसले, मिलिंद मिलिंद बैसाने आणि सर्व मान्यवर आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस, पुतळ्यास या ठिकाणी अभिवादन करायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की
बड्डू दादा साळुंके स्टेजवर यायचं आहे.
धन्यवाद. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हायचं आहे.
नानभाऊ जुलाल साळुंके स्टेजवर यायचं आहे.
पंचायत समिती सदस्य दीपक कोतेकर. महाविकास आघाडीचे उमेदवार कुणाल पाटील यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी शिवचरित्रकार तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस यशवंत गोसावी यांचं देखील आगमन होत आहे. आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार कुणाल बाबा पाटील, माननीय यशवंतजी गोसावी आणि महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळी यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. मी विनंती करतो आपण सर्वांनी विचारपीठाकडे यायचं आहे आणि यांच्या स्वागतासाठी एक स्वागत गीताचा
नानभाऊ जुलाल साळुंखे.
या ठिकाणी नानभाऊ जुलाल साळुंके काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत.
या नानभाऊ वरती या.
मी विनंती करतो आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील, यशवंतजी गोसावी सर, आपण नानभाऊंचं या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये.
आता मी सौंदाण्याला होतो, सौ-, फागण्याच्या आधी सौंदाण्याला प्रचार फेरी चालू होती. सौंदाण्याला एक महिला भगिनी मला भेटली, ती मला म्हणाली की माझ्या नवऱ्याला ह्या लोकांनी तिथे त्या काहीतरी क्लर्क होता वाटतं त्याचं, काय नाव त्याचं, वासुदेव पाटील, तेव्हा तिथे क्लर्क होता, सगळं आर्थिक व्यवहार ते सांभाळायचे. आर्थिक व्यवहार सांभाळत असताना या उमेदवाराला आणि त्याच्या वडिलांना त्याचा राग होता, कारण सर्व आर्थिक व्यवहार त्यांच्या आईच्या हातामध्ये होते आणि आईचा त्याच्यावरती विश्वास होता. आणि म्हणून काहीतरी कारण काढलं, कुठेतरी लग्नाला घेऊन गेले होते आणि तिथे नांदेडला लग्नाच्या ठिकाणी याला तिसऱ्या मजल्यावरून पडून या माणसाचा मृत्यू झाला. मित्रांनो, अशा शेकडो केसेस या गाव या तालुक्यात आहेत. आज सुद्धा शेकडो ऑर्डरी वाटल्या जात आहेत, खोट्या ऑर्डरी वीस वीस लाख रुपये घेऊन माझ्या भावांना त्याकडे फसवलं जात आहे. आणि कसं असतं की जेव्हा माणसाचा तरुण मुलगा घरामध्ये बेरोजगार बसलेला आहे तेव्हा त्या माणसाला वाटतं की नाही भाऊ काय का होईना, वीस लाख रुपये जातील जातील, पण नोकरी तर भेटी जाईल मला पोरगाले, मला पोरगाला लगीन होई जाईल, मला घर सेटल होई जाईल, हो कुणाल बाबा काय टिकावे आपले, तर ऑर्डर भेटी जाईल. अरे पण ती ऑर्डर खोटी आहे, तुम्हाला लुबाडलं जात आहे, शेकडो लोकांना लुबाडलं जात आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि हे लोक येतील आणि हे लोक राम मंदिराच्या नावाने मतं मागतील, हे लोक हिंदू मुसलमानच्या नावाने मतं मागतील, हे लोक तुम्हाला माझ्याविषयी खोटं नाटं सांगून मतं मागतील. आणि अशा लोकांना हे आपला तालुका बर्बाद करायला निघालेले आहेत. या लोकांवरती विश्वास ठेवू नका. हे लोक फार या तालुक्याच्या दृष्टीने घातक आहेत, हे आपल्याला सर्वांना बर्बाद करून टाकतील. विश्वास ठेवू नका मित्रांनो. म्हणजे हात जोडून विनंती आहे तुम्हाला, या तालुक्याला ज्या विषया विचाराने आपण घडवलंय, ज्या दिशेला आपल्याला घेऊन जायचंय, आपण चांगलं करू शकलो नाही तर वाईट तर अजिबात कोणाचं करणार नाही. मला स्वप्न आहे मित्रांनो की या तालुक्यामध्ये ज्या ज्या काही ठिकाणी मी अभ्यासिका उभ्या केल्या त्या अभ्यासिका म्हणून शेकडे मुलं निर्माण झाले. आता इथे आमचा धनुरचा सरपंच मला चेतन दादा दिसला, धनुरमध्ये जी सरपंच जी अभ्यासिका आपली निघालेली आहे त्या अभ्यासिकेमध्ये शेकडो मुलं आपले अधिकारी झाले. कापडण्याच्या अभ्यासिकेमध्ये मुलं अधिकारी झाले. माझं स्वप्न आहे वडजाईच्या अभ्यासिकेमध्ये मुलं जाऊ. माझं स्वप्न आहे की जसं बिहारमध्ये एक जिल्हा आहे, सर्वात जास्त अधिकारी त्या जिल्ह्यामध्ये बिहारमधून निर्माण होतात. माझं स्वप्न येणाऱ्या काळामध्ये की ह्या तालुक्याचं नाव असं निर्माण झालं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये कोणी विचारलं की सर्वात जास्त अधिकारी कोणत्या तालुक्याचे आहेत तर ते धुळे तालुक्याचं नाव त्या ठिकाणी घेतलं गेलं पाहिजे. हे स्वप्न घेऊन मी काम करतो. आणि म्हणून मित्रांनो, या लोकांना धडा शिकवायची वेळ आली आहे.
आणि ह्या वीस तारखेला तुम्हाला आणि आपल्याला सर्वांना मिळून हा लढा शिकवायचा आहे. आणि त्यामुळे ही लढाई विचारांची लढाई आहे, ही लढाई विकासाची लढाई आहे, ही लढाई या तालुक्याला पुढे घेऊन जाण्याची लढाई आहे. आणि ह्या लढाईमध्ये आपण सर्वजण सामील व्हा आणि येत्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान पंजाच्या चिन्हावरती दोन नंबरच्या बटनवरती आपण सर्वजण करा अशी विनंती करतो. दोन नंबरचं बटन आहे म्हणजे विक्टरीनं बटन आहे बरं आहे, म्हणजे तुम्ही शंभर टक्का सांगाच की विजयनंच ही बटन आपले भेटी जायले, त्यामुळे काळजी करू नका. विजय मोठा विजय आपण सर्वजण करा. आणि पुढच्या पाच ज्या दिवशी तेवीस तारखेला निकाल लागेल, तेवीस तारखेच्या निकाला लाग लागल्यानंतर चोवीस तारखेपासून तुमच्या पुढचे पाच वर्ष अहोरात्र तुमचं काम करण्याकरता हा कुणाल पाटील पुन्हा एकदा कटिबद्ध आहे असा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद बाबासाहेब. या ठिकाणी आद्यकवी वाल्मिकी.
पैन लावली. मी तो रस्ता तुम्हाला दाखवू, तो कोणत्या पिरियडमध्ये झाला, कोणाच्या याच्यात झाला. फक्त आपल्या ते मिस्टेकमध्ये तो रस्ता होता एकनाथ अण्णांच्या घराजवळचा, तो आपला टाकला गेला बाबा त्यांच्या याच्यामध्ये महादेव मंदिराजवळ. त्याचा मुद्दा करताय हे इतके बिंडोक लोक हे, यांना हेच माहिती नाही तो रस्ता झाला कुठं. पण विनाकारण काहीतरी नुसतं विरोध करायचा आहे, कुणाल बाबाला विरोध करायचा आहे म्हणून हे विरोध करताय.
मी माझ्या तालुक्याची जबाबदारी घेतली. मी तालुक्याच्या प्रत्येक गावागावामध्ये गेलो, घरी बसून राहिलो नाही. मी प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी निर्जंतुकी करण्याकरता फवारण्या केल्या, औषधं वाटायचं काम सुरू केलं. आज त्यावेळी जवाहर मेडिकल फाउंडेशनमध्ये आपण दोनशे खाटांचं कोविड सेंटर निर्माण केलं. त्या कोविड सेंटरमध्ये आपण पेशंट भरती केले. जेव्हा प्रायव्हेटमध्ये सात सात आठ आठ लाख रुपये त्या ठिकाणी पेशंटला बरे करण्याकरता घेत होते, त्यावेळी जवाहर मेडिकल फाउंडेशनमध्ये अवघ्या पाच ते सहा हजार रुपयामध्ये पेशंट बरा करून आपण घरी पाठवत होतो. शेकडे पेशंट, शेकडो पेशंट या तालुक्यामध्ये बरे करून आपण घरी पाठवले. आज सुद्धा आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण सेवा देतोय. आज सुद्धा आपल्या टाटा असेल, के एम असेल, जे जे हॉस्पिटल असेल, या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आपली माणसं त्या ठिकाणी तैनात आहेत. या तालुक्यातला जो कोणी पेशंट त्या ठिकाणी जाईल त्याला सेवा द्यायचं काम करायचं, त्याला बरं करायचं, त्याला घरापर्यंत पोहोचवायचं, हे काम आपण त्या ठिकाणी आवर्जून केलं. हे आज नाही, गेले अनेक वर्ष दाजीसाहेबांनी जी परंपरा घालून दिली ती परंपरा आम्ही पाहतोय. एक सेवेचं व्रत म्हणून मी या तालुक्यामध्ये काम करतोय मित्रांनो. माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी जे सेवेचं व्रत मला दिलंय ते व्रत टिकवायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या तालुक्याकरता करायचं काम मी करतोय. आज निवडणूक चालू आहे म्हणून अनेक लोक येतात, विरोधक येतात, बऱ्याचशा त्या ठिकाणी भूलथापा देतात, त्यांच्याकडे विकासाचा एकही मुद्दा नाही. या तालुक्यात करता त्यांनी काय केलं, एखादा मोठा प्रकल्प आणला का, या या गावागावामध्ये काही कामं केले का, हे काही त्यांच्याकडे बोलण्याकरता नाही. आणि त्यामुळे मग ते फक्त माझ्यावरती टीका करणं, कुणाल पाटील किती वाईट आहे, कुणाल पाटलावरती फक्त बोलायचं एवढंच काम त्यांचं चाललंय. अरे पण तुम्ही केलेलं एक काम तरी दाखवा, तुम्ही काय केलं या तालुक्यात, तुम्ही या गावामध्ये काय काम केलं हे सांगायचं काम तुम्ही करा. हे सांगायचं एकही काम त्यांच्याकडे नाही. आता इथे बसल्या बसल्या मला रितेश भाऊसाहेबांनी यादी लिहून दिली. अशा याद्या मला प्रत्येक गावामध्ये लोक लिहून देतात, प्रत्येक गावामध्ये याद्या माझ्याकडे असतात की नेमकं आपण या गावामध्ये काय केलं. गेल्या पाच वर्षामध्ये या गावामध्ये वॉर्ड क्रमांक एक मध्ये दत्त मंदिरचं सुशोभीकरण आपण केलं, नवनाथ महाराज मंदिराचं काम आपण केलं, वॉर्ड क्रमांक सहा मध्ये श्रीकृष्ण मंदिराचं काम केलं, वॉर्ड क्रमांक तीन मध्ये गणपती मंदिर परिसर सुशोभीकरण केलं, राम मंदिर परिसराचं काम केलं. त्यानंतर राष्ट्रीय पेयजल योजनेच्या अंतर्गत ह्या गावाची तहान भागवण्याकरता दोन कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतली, वर्क ऑर्डर होऊन दिली. या अंचाळे परिसरामध्ये जे पाणी आपलं अंचाळे धरणावरून येतं तिथे वारंवार आम्ही खोलीकरण करायचं काम केलं. वॉर्ड क्रमांक दोन मध्ये पन्नास लाख रुपयाचं कॉन्क्रीटीकरण आपण करून टाकलं. वॉर्ड क्रमांक पाच मध्ये मारुती मंदिर परिसराचं सुशोभीकरण केलं. वॉर्ड क्रमांक दोन मध्ये अमरधामकडे जाणारा जो आपला रस्ता आहे भाऊसाहेब, त्या रस्त्यावरती संरक्षण भिंत केलं, तिथे आपण रस्त्याचं काम केलं. वेटरनिटी हॉस्पिटलच्या दोन पी एस सी आपण या गावामध्ये निर्माण केल्या, पी एस सी कर्मचाऱ्यांची निवासस्थानं आपण निर्माण केली, ॲम्ब्युलन्स दिली. या गावामध्ये रोज पी एस सीला मला माहिती आहे की शंभरची ओपीडी असते आणि त्या शंभरच्या ओपीडी करता एक ॲम्ब्युलन्स खास करून घेऊन द्यायचं काम केलं. यादी आहे प्रत्येक गावामध्ये मी जातो तेव्हा कोट्यावधी रुपयांची कामं केल्याची यादी त्या ठिकाणी मी वाचतो. आणि यांनी एखादी तर यादी दाखवावी, गावामध्ये नाही अख्ख्या तालुक्यात काय केलं याची तर यादी दाखवावी. यांच्याकडे बोलायसारखं काहीच नाही, एकही काम दाखवू शकत नाही. मग काय म्हणायचं, रामाचं नाव घ्यायचं, राम मंदिर, ज्यांनी राम मंदिर उभं केलं त्यांना तुम्ही निवडून द्या. अरे बाबा, तू राम मंदिर उभं केलं का? ज्या दिवशी राम मंदिर उभं राहत होतं, ज्या दिवशी रामाच्या प्रतिष्ठेची प्राण प्रतिष्ठा होत होती, त्या दिवशी कुणाल पाटील कुठे होता? त्या दिवशी कुणाल पाटील शिरदाण्यामध्ये त्या ठिकाणी अमर राम मंदिराच्या मंदिराचं त्या ठिकाणी भूमिपूजन करत होता. आज ते रामाचं मंदिर आमचं उभं राहिलेलं आहे आणि आज शिरदाणे गावामध्ये जाऊन बघा, त्या दिवशी जी कुदळ मारली होती ते राम मंदिरात दिमाखामध्ये उभं होतं. कुठे होता कुणाल पाटील त्या दिवशी? मुक्तीमध्ये त्या दिवशी होतो का मुक्तीला? तुम्ही दाखवता का कोणी मला मुक्तीमा? याच राम मंदिर मग आपण आरती करी होती आणि अख्खं गाव भगवं करून टाकलं होतं त्या दिवशी. अरे राम तुमचा एकट्याचा नाही रे, आमच्या सर्वांच्या हृदयात राम.
अरे आमचं हिंदुत्व कोणतं आहे? आमचं हिंदुत्व आहे, आम्ही पण हिंदू आहे, पण आमचं हिंदुत्व कोणतं आहे? ते छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं ते हिंदुत्व पाळतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई सगळ्यांना बरोबर घेऊन, तेली, तांबोळी, कोळी, माळी, साळी, आदिवासी सगळ्यांना सोबत घेऊन आपलं सैन्य उभं केलं आणि हे हिंदुत्व, हिंदू राष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा निर्माण केलं ते स्वराज्याचे मानणारे आम्ही हिंदुत्व आहे. आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्वाच्या गप्पा शिकवू नका यार. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने संस्था चालवतो. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था आज नाही, माझ्या आजोबांच्या काळापासून एकशे तीस वर्ष झाले शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचं काम आमचं चालू आहे. आज सुद्धा मला अभिमान वाटतो. गोसावी साहेब, तुम्हाला मी दोन मिनिटात सांगतो. दोन हजार चौदा मध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जी संस्था चालवतो तिथे आमची सिनियर कॉलेजची भरती होती. त्या भरतीमध्ये एक मुलगा इंटरव्ह्यूला आला. तो मुलगा आला होता तिरुपतीहून. मी त्याला विचारलं की अरे अरे भाई तुम इतना दूर तिरुपति से कैसे आ गए? बोले मैं गरीब का लड़का हूँ साहब, मेरा गरीब है, मैं पैसा दे नहीं सकता किसी को, और जहां जहां पे अब तक इंटरव्यू में गया मेरे से पैसा मांगा गया. मुझे मालूम पड़ा वहां पे मैंने जब आपकी जाहिरात देखी तो मुझे लोगों ने बोला कि पूरे देश में ये एक ऐसी संस्था है कि जहां पे नौकरी लगने के लिए पैसा नहीं मांगा जाता, इसलिए मैं वहां तिरुपतीहून आला होता मुलगा. अरे हे आमचं हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने चालवलेलं आमचं हिंदुत्व. तुम्ही काय करताय? परवा मागच्या आठवड्यामध्ये मी आर्वीला गेलो होतो. आर्वीला मला देसले सर भेटले, विंचूरचे, आर्वी संस्थेमध्ये शिक्षक आहेत. देसले सरांनी मला सांगितलं की बाबा माझ्या पुतण्या दोन हजार चौदा मध्ये जेव्हा तुम्ही उभे होते तेव्हा मनोहर भदान यांनी माझ्या पुतण्याला ऑर्डर दिली होती. दोनशे तीनशे ऑर्डर तेव्हा दोन हजार चौदा मध्ये वाटल्या होत्या. त्यांच्या पुतण्याला जेव्हा ऑर्डर दिली त्या ऑर्डर दिल्यानंतर वीस लाख रुपये घेतले त्याच्याकडून. नऊ वर्ष तो मुलगा त्या ठिकाणी, त्या ठिकाणी रोज स्वतःचं पेट्रोल खर्च करून जात होता, रोज परत.
की दीड ते दोन तासापासून माणसं इथं बसलेली आहेत. बाबा, मी मगाशी तुम्हाला फागण्यामध्ये बोललो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्टार प्रचारक आणि प्रदेश सरचिटणीस म्हणून गेली एक महिना अविरतपणे राज्यभरामध्ये फिरतोय. कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, गडचिरोली असेल, लातूर असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, राज्यातला एक जिल्हा नाही की ज्या जिल्ह्यामध्ये भाषणाच्या निमित्तानं आणि प्रचाराच्या निमित्तानं मी गेलो नाही. राज्यातल्या अनेक वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, ग्रामीण भागांमध्ये सभा घेतल्या, पण आता या धुळे जिल्ह्यामध्ये आल्यानंतर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं तुमच्यावर असणारं प्रेम बघितल्यानंतर मला एक जाणवलं की एवढं प्रेम राज्यात ग्रामीण भागामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने ज्या सभा होत आहेत ना, हे तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर असणारं लोकांचं प्रेम आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी समता तुम्हा आम्हाला दिली, ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, या खंडपायर देशाला संविधान देऊन ज्यांनी या मातीमधल्या सर्वसामान्यांना, शोषितांना, वंचितांना न्याय देण्याचं काम दिलं, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, जननायक बिरसा मुंडा, तंट्या भील, राघोजी भांगरे, लोकमाता फातिमा बीबी शेख यांच्यासह तमाम महापुरुषांना, युगपुरुषांना आणि महामातांना वंदन करून ज्या युगपुरुषानं या धुळे जिल्ह्याचं नाव भारताच्या इतिहासामध्ये अजरामर करून ठेवलं, त्या रोहिदास दाजी पाटील यांना तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. मी मगाशी फागण्यामध्ये सांगितलं की मी काल नगरमध्ये सभेला होतो आणि नगरमधून सभा करून येत असताना आमच्या स्वप्नील दादांना मला फोन केला. या ठिकाणी सगळ्या पक्षाचे आमचे पदाधिकारी आहेत, या ठिकाणी ज्यांच्या प्रचारासाठी आपण सभा घेतली आहे ते महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय कुणाल बाबा पाटील, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक रणजित राजे भोसले, विनोदजी बच्चा, विचारपीठावरील शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, सगळ्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी आहेत. मी सांगितलं फागण्यामध्ये की येत असताना फागण्याची सभा चालू होणार होती आणि प्रवास करत आलो आणि वाटलं की चहा प्यायला पाहिजे, कारण बऱ्याच वेळापासून गाडीमध्ये बसलोय आणि चहा पिण्याकरता त्या धुळ्याच्या टोल नाक्याच्या पुढे अवधानच्या पलीकडे थांबलो. भावंडांनो, चहा पित असताना चहा देणारा जो माणूस होता वयोवृद्ध होता. तो वयोवृद्ध माणूस आमच्या गप्पा बारकाईने ऐकत होता आणि बारकाईने गप्पा ऐकता ऐकता त्यांनी मला सहज विचारलं, बाळा कुठून आलायस? म्हटला. मी सांगितलं, बाबा पुण्यामधून आलोय. म्हटलं, चाललायस कुठं? म्हटलं, कुणाल बाबांची सभा आहे आणि त्या सभेकरता आलोय. मी सहज त्यांना विचारलं, बाबा वातावरण काय आहे? ते म्हटला, काहीच टेन्शन नाही, शंभर टक्के यावेळी सुद्धा कुणाल बाबा आमदार म्हणून निवडून येणारच.
पण मी बाबाला विचारलं, बाबा आम्ही तर टीव्हीवर पाहतोय काय कुणाल बाबाला घेराय करता दिल्लीमधून मोदीजी येत आहेत, कुणाल बाबांना घेरण्याकरता गृहमंत्री अमित शाह येत आहेत, कुणाल बाबांना घेरण्याकरता आदरणीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस येत आहेत. राज्याची अख्खी बीजेपी राज्यात कुठं फिरत नाही ती या धुळ्यामध्ये येते. बाबा हे सगळे कुणाल बाबाला घेरायचा प्रयत्न करतायत. म्हातारा म्हटला, पोरा तुले अहिराणी कळस का? म्हणतं बाबा कळस. म्हटले एक गोष्ट लक्षात ठेव, एककडे शंभर लांडगा आणि एक बाजूले जर वाघ न एक पिल्लू होई तर ते वाघ न पिल्लू शंभर लांडगा असले भारीशे. आणि कुणाल बाबा पाटील हे रोहिदास पाटील पाटील नावाच्या वाघाचे बछडे आहेत आणि ते येणाऱ्या काळामध्ये निवडून येणार आहे. जाता जाता बाबाला चहाचे पैसे दिले, बाबा येतो म्हटलं आणि बाबा मला म्हटलं काय बाळा तू आमदार निवडून द्यायला जात नाही असं म्हटलं. मग विधानसभेला बाबा आमदारच निवडून येतो. ते म्हटले अजिबात नाही, तू आमदार नाही, धुळे ग्रामीण मधून कॅबिनेट मंत्री निवडून देण्याकरता जातोय. कारण आता ही अखेरची ही जी निवडणूक आहे ही संविधान वाचवायची निवडणूक आहे. ही जी निवडणूक आहे ही वंचितांच्या शोषितांच्या हक्काची निवडणूक आहे. मी विचार करतो बाबा की मोदीजी इथे येतात, अमित शाह इथे येतात, देवेंद्रजी इथे येतात, सगळे नेते इथे येतात. काय येतात धुळ्यामध्येच? यांचा राग आहे. यांचा राग कुणावर आहे? यांचा राग तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्यावर प्रेम करणाऱ्या या लाखोंच्या जनसमुदायावर आहे. का राग आहे माहितीये? कारण लोकसभेच्या काळामध्ये यांना वाटलं होतं आपण सहज राज्यमंत्री म्हणून काम करणाऱ्या भामरेंची सीट आपण इथं धुळ्यामधून निवडून आणू, पण यांचं पाप उद्ध्वस्त करायचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकाच वाघानं केलं आणि ते नाव कुणाल बाबा पाटील आहे. खासदार केलं, खऱ्या अर्थानं निवडून आणायचं काम तुम्ही केलं. तुम्हाला सुद्धा बीजेपी मध्ये बोलवायचे प्रयत्न झाले असतील पण तुम्ही निष्ठा विकली नाही आणि जो निष्ठा विकत नाही ना त्याला संपवायचं काम हे सातत्यानं भारतीय जनता पक्ष राज्यामध्ये करतोय आणि म्हणून यांचा तुमच्यावर राग आहे. मला तुम्हाला धुळे ग्रामीणच्या ग्रामस्थांना सवाल आहे की काय कमी केलं या कुटुंबानं? गेली पस्तीस किती कितीतरी वर्ष स्वातंत्र्याच्या आधीपासून या मातीमध्ये स्वातंत्र्याचा लढा देण्याचं काम आदरणीय स्मृती शेठ चुडामन पाटील साहेबांनी केलं. त्यानंतर या मातीची सेवा रोहिदास दाजी पाटील साहेबांनी केली. त्यानंतर गेली अनेक वर्ष कुणाल बाबा सेवा करतायत, शिक्षण आणलं, वेगवेगळे रोजगार आणले, या मातीमधल्या माणसाला समृद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि खानदेशच्या मातीचं नाव हे अजरामर करून ठेवलं, एका उंचीवर नेऊन ठेवलं. आज त्या कुटुंबाला जर संपवायचा प्रयत्न कोणी करत असेल तर तुम्हा आम्हाला आपण त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागेल आणि त्याकरता ही निवडणूक आहे, तेवढ्याकरता निवडणूक आहे, कारण ही निष्ठावान माणसं आहेत. दादा येता येता आता पंधरा वीस दिवस झाले घरामधून बाहेर आहे. बायकोचा फोन आला, अहो कुठं आहेत? म्हटलं धुळ्यामध्ये आहे. कशाला? म्हटलं नेहमीच आपलं रोजच सभा चालू आहे. म्हटलं येताय कधी? म्हटलं उद्या येतोय. अहो एक काम करा म्हटले.
महाविकास आघाडीचे उमेदवार कुणाल वा पाटील यांच्या विकास कामांवरती विश्वास ठेवत आज तालुकाभरात असंख्य कार्यकर्ते काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत.
तात्या रमेश अण्णा श्रीखंडे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, ऋषीदादा ठाकरे.
वेळ.